शस्त्रविहीन असलेल्या महात्मा गांधी सारख्या एका म्हाताऱ्या माणसाला पाया पडायच्या मिशानं जवळ जाऊन पिस्तुलातल्या गोळ्या घालून त्याला ठार मारलं. काय शौर्य, काय शौर्य आहे! पण त्याला ते शौर्य दिन म्हणतायत.
भित्र्यांच्या बंदुका माणसं मारू शकतात, विचार कधीच मरत नाहीत, हेच आज पुन्हा एकदा सिद्ध झालं. आज पानसरेंचं साहित्य अधिक वाचलं जात आहे. पानसरेंची चळवळ अधिक जोमाने सुरू आहे, कारण महामानव जन्माला येत नाहीत तर परिस्थिती महामानव घडवत असते. या विचाराप्रमाणे पानसरेंच्या खुनानंतर आम्ही सारे पानसरे म्हणत हजारो कार्यकर्ते पानसरेंचं अपूर्ण राहिलेलं काम पूर्ण करत आहेत. आज अण्णांचा खून होऊन 9 वर्ष झाली, पण अजूनही अण्णांचे मारेकरी नेमके कोण याचं उत्तर मिळालेलं नाहीये. आज त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांच्या जीवनावर प्रकाशझोत टाकण्याचा छोटासा प्रयत्न आम्ही करत आहोत.
सगळ्यांना विनंती आहे, अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, बाबा हो दाभोळकर जेव्हा होते तेव्हा तुम्ही जितका वेळ देत होता आणि जितकं काम करत होता त्याच्यापेक्षा आता तुम्ही जास्त काम केलं पाहिजे.
लढायला शिकवलं आणि याच लाल मातीत ते लाल बावट्याचे पुढारी झाले. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे ते 10 वर्ष राज्य सेक्रेटरी तसेच काही वर्ष राष्ट्रीय कार्यकारिणीचे सदस्य होते. All India Trade Union Congress आयटकचे ते महाराष्ट्र राज्याचे कार्याध्यक्षसुद्धा होते. पक्षाचे काम करीत असताना शेकडो कामगार संघटना त्यांनी बांधल्या, त्यांचं नेतृत्व केलं, त्यांना मार्क्सवाद शिकवला. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले, कॉम्रेड अण्णाभाऊ साठे अशा अनेक महामानवांचे विचार शिकवले. संपूर्ण महाराष्ट्रभर ते पायाला भिंगरी लावून महामानवांचा खरा इतिहास पोहोचवण्यासाठी व्याख्याने देत असत.
म्हणजे महात्मा गांधींचं नाव ते इतक्या वेळा घेतात की खऱ्या गांधीवाद्यांना सुद्धा स्वतःबद्दल शंका येऊ लागते की आता हे जर गांधीवादी असतील तर आम्ही काय गोळवलकरवादी आहोत.
आपल्या 60 वर्ष आंदोलन, गुंडगिरी विरोधी मोर्चा, कोल्हापूरचं टोल आंदोलन, भ्रष्टाचार विरोधी आंदोलन, सहकार बचाव आंदोलन, दारूबंदी आंदोलन असे हजारो लढे लढले आणि यशस्वीसुद्धा केले. वर्णव्यवस्थेचे समर्थन करणाऱ्या शंकराचार्याविरोधात मोर्चा काढला. समाजातल्या अनिष्ट रूढी, चुकीच्या परंपरा, जातीप्रथा याविरुद्ध त्यांनी आवाज उठवला. त्यामुळे त्यांना अनेक वेळा विरोध सहन करावा लागला, अपमान पचवावा लागला, पोलिसांच्या लाठ्या खाव्या लागल्या. अनेक वेळा त्यांना जीवे मारण्याच्या धमक्या आल्या, पण ते कधीही डगमगले नाहीत आणि परिवर्तनाचं काम ते करत राहिले. हिंदू आणि मुस्लिमांच्या मध्ये धार्मिक सलोखा राहण्यासाठी त्यांनी आयुष्यभर प्रयत्न केले. हा सलोखा बिघडवण्याचा परवा जो प्रयत्न शाहूभूमीत झाला तेव्हा कोल्हापुरात एकच चर्चा सुरू होती की आज पानसरे आणि ND. Patil असते तर त्यांनी हे होऊ दिलं नसतं.
मोदीच्या नावानं राज्य आलंय की भाजपच्या नावानं राज्य आलंय, याही पेक्षा मला स्वतःला असं वाटलं, जे तत्वज्ञान, मूलतः तत्वज्ञान हे भारतीय राज्यघटनेच्या मूलभूत तत्वज्ञानाच्या विरुद्ध आहे, अशांचं राज्य आलेलं आहे. मोदीचं राज्य आलं आणि भाजपचं राज्य आलं असं म्हणण्याच्या ऐवजी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं राज्य आलं असंच म्हणायला पाहिजे.
चळवळीतील राज्यभरच्या 130 कार्यकर्त्यांची चरित्र प्रकाशित झाली आणि त्यानंतर या पुस्तकांच्या प्रकाशनावेळी अण्णांनी हा सत्कार स्वीकारला. आज दिवसेंदिवस राजकारणाचा स्तर खालावत चालला आहे. अशावेळी अण्णांसारख्या वयाच्या 19व्या वर्षी हाती घेतलेला लाल बावटा 82व्या वर्षी शहीद झाल्यानंतरच खाली ठेवणाऱ्या राजकारण्याची कमी जाणवते.
काहीतरी थातूर मातूर सांगण्यासाठी मी हे सांगत नाही. भारतीय लोकशाहीमध्ये पैशाचा वापर जितक्या प्रचंड प्रमाणामध्ये होतोय, हा तात्कालिक याच्या निवडणुकीचा मुद्दा नाही, एकूण भारतीय लोकशाहीला हा एक धोका आहे. ही गोष्ट आपण सर्वांनी लक्षामध्ये घेतली पाहिजे असं मला वाटतं. उपासमार विरोधी कृती समिती नावाची आमची एक आघाडी होती. त्या आघाडीमध्ये, त्या कामामध्ये सहभागी असणारे काही सहकारी आज व्यासपीठावर आहेत. उपासमार विरोधी कृती समिती 1965 सालची, 19 ऑगस्ट 1965 या कोल्हापुरामध्ये अख्खं कोल्हापूर याच्यामध्ये राज्य यंत्र आम्ही शिल्लक ठेवलं नव्हतं. आम्ही म्हणजे त्याच्यात आम्ही कार्यकर्ते होतो या कोल्हापूरच्या जनतेने. संपूर्ण कोल्हापूर तुम्हाला सांगतो लोकांच्या ताब्यामध्ये होतो आणि 6 लोकांच्या रक्ताचं बलिदान आम्ही त्या दिवशी दिलं. आज जेव्हा महागाईचा मुद्दा येतोय, आज जेव्हा उपासमारीचा मुद्दा येतोय, तेव्हा त्याची मला आठवण होते. हे करता येणं शक्य आहे.
विचारांची लढाई विचारानेच लढता न आल्यामुळे प्रतिगामी शक्तींनी 16 फेब्रुवारी 2015 रोजी.